नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12 सप्टेंबर वार शुक्रवार रोजीचे kanda bazar bhav. जर मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 4000, किमान दर 180, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 2000, किमान दर 200, कमाल दर 1291, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक 2775, किमान दर 500, कमाल दर 1210, सर्वसाधारण दर 1051 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 3800, किमान दर 400, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1080 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 10,000, किमान दर 250, कमाल दर 1388, सर्वसाधारण दर 1020 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1500, किमान दर 300, कमाल दर 1426, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 13,500, किमान दर 400, कमाल दर 1802, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल.